हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पालक भाजी आणि चणाडाळ टाकून करणार आहोत. त्यासाठी घेतलेले साहित्य पाहूया. एक वाटी चणाडाळ ही एक तास भिजत ठेवली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. पालक भाजी बारीक कट करून तीही धुवून घेतली आहे तीन पाण्यांमध्ये, तीनदा धुवून घेतली तिला. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलाय, अर्धा टोमॅटो बारीक चिरून, दोन मिरच्या हिरव्या बारीक चिरून, लसूण किसून घेतलाय किसणीमध्ये, आळं आळंही किसून घेतलंय किसणीमध्ये, लाल तिखट, हळद, मीठ, तेल. चला तर आपण सुरुवात करूया बनवायला. हे पहा, आपण प्रेशर कुकर घेतलंय. कुकरमध्ये आपण पालक टाकूया, डाळ टाकून घेऊया. आता मसाले ॲड, आपलं कांदा कांदा ॲड करूया, टोमॅटो, मिरची, त्यानंतर लसूण, आळं, लाल तिखट सगळं एकत्र टाकून घेऊया आपण. हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि चार चमचे तेल. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे पहा, मिक्स करून झालं आपलं. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाका. आपण एक बाउल टाकले पाणी. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. सगळं साहित्य एकजीव झालं पाहिजे. पुन्हा आपण अर्धा बाउल टाकतोय पाणी, दीड बाउल टाकले असं पाणी आपण. आता आपण झाकण लावून घेऊया आणि याला तीन शिट्ट्या काढून घेऊया. हे पहा, एक शिट्टी झाली आपली आता. हे पहा, दुसरी शिट्टी झाली आपली. हे पहा, आता गॅस आपण बंद करूया.
हे पहा, कुकरमधल्या याच्यात ओतून घेतले आपण. आता आपण गॅस ऑन करूया. हे पातळ आहे ना, आता थोडंसं याला आटून घेऊया, म्हणजे रस्सा कमी होईल. ते एवढं पातळ नको आहे. चला तर याला पाच मिनटं हे करून घेऊया, आटून घेऊया. आटवून म्हणजे सुकी करून घेऊया. यामध्ये आपण सगळे कमी कमी प्रमाणात जसं हवं आहे त्या प्रमाणात आपण ॲड केलं आहे. पण तुम्हाला जर जास्त मसाले किंवा तिखट हवं असेल तर तुम्ही कमी जास्त काही करू शकता. ही पहा, छान ही बघा सुकली गेली आहे भाजी. चला तर आपण सर्व करूया आता. ही पहा, आपली पालकची डिश तयार झाली आहे भाजी. भात आणि गरमागरम भातासोबत पालक खाऊ शकता, चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. पालक आणि चणाडाळ एकत्र बनवलेली भाजी म्हणजे पालक चणाडाळ ही एक अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट भाजी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून कळवा ना. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर कशी वाटली पालकची रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.